मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरती बाबतीत एक नवीन अपडेट मिळालेली आहे, त्या अपडेटवर चर्चा करायची आहे. बघा, ही नवीन अपडेट काय आहे, ती सर्वात महत्त्वाची अपडेट आहे आणि ज्याविषयी आपल्याला उत्सुकता आहे ती ही अपडेट आहे. कारण आपल्याला माहीतच आहे की मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्हा परिषदची त्याला मंजुरात मिळालेली आहे. आणि ही मंजुरात मिळाल्यानंतर आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला शिक्षकांच्या एकूण रिक्त पदांची संख्या सांगणार आहे. हे लक्षात घ्या, ही अधिकृत संख्या आहे आणि ही बिंदू नामावली झाल्यानंतरची संख्या आलेली आहे आता. त्यामुळे तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. म्हणजेच आजच्या या व्हिडिओमधील महाराष्ट्रामध्ये एकूण शिक्षकांची किती पदं भरल्या जाणार आहेत आणि याच्यामध्ये दोन भाग आहेत. पहिला भाग येतो तो स्थानिक स्वराज्य संस्थांचा येतो आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शिक्षकांच्या किती जागा रिक्त आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषदच्या शाळा, नगर परिषदच्या शाळा आणि महानगरपालिकांच्या शाळा यामध्ये किती रिक्त पदांची संख्या आहे. आणि दुसरं आपल्याला आणखी हे बघायचं आहे की ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शाळा आहेत त्यामध्ये सुद्धा शिक्षकांच्या रिक्त पदांची संख्या किती आहे तो सुद्धा आकडा आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचा आहे, कारण तो सुद्धा आकडा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, म्हणजे त्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि सगळ्यात आणखी महत्वाचं हे झालं की लोकसभेची जी काही आचारसंहिता आहे ती आचारसंहिता फेब्रुवारी महिन्याच्या लास्ट वीक मध्ये लागणार आहे. त्यामुळे यांनी आता ठरवलेलं आहे शिक्षण विभागाने की फेब्रुवारीच्या सेकंड वीक पर्यंत, म्हणजे फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत यांना शिक्षक भरती पूर्ण करायची आहे आणि जे काही शिक्षक आहेत त्यांना ऑर्डर सुद्धा देऊन त्यांना नियुक्त करायचं आहे, त्यांना जॉईन सुद्धा करून घ्यायचं आहे आचारसंहितेच्या पूर्वी. हे सुद्धा एक महत्वाची बातमी आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चेला घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण हे बघू की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही शिक्षकांची एकूण रिक्त पदं किती आहेत ते आपल्याला बघायचं आहे. कारण तुम्हा सर्वांना हे माहित आहे की एकूण रिक्त पदाच्या अस्सी टक्के पदांना अर्थ मंत्रालयानं मान्यता दिलेली आहे. मग महाराष्ट्रामध्ये जे काही एकूण शिक्षकांची रिक्त पदं आहेत त्या रिक्त पदं आपल्याला अगोदर बघायची आहेत, ते आपण इथं बघणार आहे.
बघा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित शाळांमध्ये सध्या स्थितीत पंचावन्न ते सत्तावन्न हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. सध्याचा हा प्राथमिक आकडा असा आलेला आहे की राज्यामध्ये एकूण जे रिक्त पदांची संख्या आहे, रिक्त पदांची संख्या यांनी दोन भागामधली दिलेली आहे. एक स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, नगर परिषदच्या शाळा येतात आणि महानगरपालिकांच्या शाळा येतात. प्लस यांनी असं म्हटलंय खाजगी अनुदानित शाळा. या दोघांमध्ये एकूण महाराष्ट्रामध्ये जे रिक्त पद आहेत ते पंचावन्न ते सत्तावन्न हजार रिक्त पदांची संख्या आहे. आणि या रिक्त पदांपैकी अस्सी टक्के रिक्त पद भरण्याला अर्थ मंत्रालयाने मंजुरात दिलेली आहे. आता आपल्याला यानंतर हे बघायचं आहे की जिल्हा परिषद मध्ये रिक्त पदांची संख्या किती आहे आणि नगर परिषद आणि महानगरपालिका यांच्यामध्ये रिक्त पदांची संख्या किती आहे, तो आकडा सुद्धा त्यांनी आज अधिकृत डिक्लेअर केलेला आहे. तर तो आकडा आज पाहू आपण. बघा, जिल्हा परिषद शाळांमध्ये तेवीस हजार ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, ज्याला आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामध्ये आपण जिल्हा परिषदच्या शाळा म्हणतो, त्या जिल्हा परिषद शाळांमध्ये तेवीस हजार पदांची भरती होणार आहे. त्याच्यानंतर ज्या काही नगर परिषद आणि महानगरपालिका शाळा चालवतात त्यामध्ये पाच हजार शिक्षकांच्या पदांची भरती होणार आहे. ही जी आकडेवारी आहे मित्र हो, ही आकडेवारी बिंदू नामावली नंतरची आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या काही चौतीस जिल्हा परिषद आहेत आणि बाकी काही नगर परिषद आणि महानगरपालिका आहेत त्यांची बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाने मंजुरात दिलेली आहे. आणि मंजुरा मंजुरात दिल्यानंतर जिल्हा परिषद शाळांमध्ये तेवीस हजार शिक्षकांची पदं भरल्या जातील आणि नगर परिषदच्या शाळांमध्ये पाच हजार शिक्षकांची पदं भरल्या जाणार आहेत. पुढे आता आपल्याला बघायचं आहे त्याच्यानंतरचा जो सेकंड भाग येतो तो आपल्याला बघायचा आहे. आता खाजगी अनुदान प्राप्त शाळांमध्ये किती शिक्षकांची पदं रिक्त आहेत, तर बिंदू नामावली नंतर हा सुद्धा आकडा आता समोर आलेला आहे. खाजगी अनुदानित शाळांवर सत्तावीस हजार पर्यंत शिक्षकांची पदं रिक्त आहेत मित्र, हे लक्षात घ्या. ही एक जी आकडेवारी आहे सत्तावीस हजार शिक्षक हे खाजगी अनुदान प्राप्त शाळांमध्ये महाराष्ट्रामध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या पदांची संख्या जी आहे ती सत्तावीस हजार आलेली आहे. पुढे बघायचं आहे आपल्याला याच्यामध्ये वित्त विभागाच्या निर्णयानुसार एकूण रिक्त पदापैकी अस्सी टक्के पदभरतीस मान्यता दिली आहे. यापैकी जे काही अस्सी टक्के पद आहेत ते अस्सी टक्के पद भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर म्हणजे हे जे रिक्त पद असले आहेत जिल्हा परिषद, त्याच्यानंतर महानगरपालिका, नगरपालिका आणि खाजगी अनुदान प्राप्त ज्या काही शाळा आहेत त्याच्यापैकी अस्सी टक्के या रिक्त असलेल्या पदाच्या अस्सी टक्के पदांची भरती करण्यात येणार आहे आणि त्याची जाहिरात सुद्धा आता लवकरच येणार आहे. त्याची तारीख सुद्धा मी तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जाहिरात कुठपर्यंत येणार आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत ही जी भरती आहे ही भरती शासनाला पूर्ण करायची आहे, कारण त्यानंतर आचारसंहितेची या भरतीवर गडद छाया पडणार आहे. त्यामुळे आचारसंहितेच्या पूर्वी ही भरती महाराष्ट्र शासनाला करायची आहे. तर ही एक नवीन अपडेट आपल्यापर्यंत मला पोहोचायची होती. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर याला लाईक जरूर करा आणि आपण जर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथं मी थांबतो आहे.